CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या निवासस्थानी भाजपच्या कार्यकर्त्यांची बैठक घेऊन त्यामध्ये भाजपमध्ये सामील झालेल्या कार्यकर्त्यांचा सत्कार करण्यात आला. पारशिवनी तालुक्यातील गावागावातील कार्यकर्त्यांनी भाजपमध्ये प्रवेश घेतला. त्यावेळी पालकमंत्री यांनी त्यांचा सत्कार करून उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा दिल्या. त्यामध्ये गजज्जू यादव, माजी सभापती व महामंत्री, नागपूर जिल्हा, मगलशिक उरमाले, सामाजिक कार्यकर्ता, विठ्ठल पाटील, माजी सरपंच, अशोक कोडवते, उपसरपंच कोलित मारा, रामकली उरमाले, सरपंच कोलित मारा, बेबाताई तुमडाम सदस्य, स्वाती धुर्वे सदस्य, तेजराम धुर्वे सदस्य, भाऊसाहेब कुबरे माजी सरपंच, शेषराव तुडाम माजी सरपंच, कवडू धुर्वे माजी सरपंच इत्यादींनी भाजपमध्ये प्रवेश घेतला. त्यावेळी पन्नास कार्यकर्त्यांनी प्रवेश घेतला. कोलित मारा, ढवलापूर, निंबा, नवेगाव, खैरी येथील कार्यकर्त्यांनी प्रवेश घेतला. त्यावेळी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. सिटी इंडिया न्यूजसाठी पारशिवनी तालुका प्रतिनिधी सतीश साकोरे आणि पारशिवनी शहर प्रतिनिधी प्रशांत सावरकर.